नमस्कार, baramati live मध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या अ, हायवेला एक अ, आपलं कुठला टोल नाक्याच्या जवळ, तळेगाव टोल नाक्याच्या जवळ उभे आहोत. आपल्यासोबत अ, राजू शेट्टी साहेब आहेत, अ, जे की अ, त्यांचे काय प्रश्न घेऊन ते आज मुंबईला हायकोर्ट या ठिकाणी गेले होते. सर, काय सांगाल, कशा संदर्भात आपण सांगा?
महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये होतं त्या काळामध्ये केंद्र सरकारचा जो ऊस दर नियंत्रण अध्यादेश आहे त्याची मोडतोड करून अधिकार नसताना राज्य सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारी जी एफ आर पी आहे ती तुकड्या तुकड्याने देण्याचा शासन निर्णय केलेला होता. दोन हजार बावीस साली मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्या याचिकेला मी हरकत घेतलेली होती आणि हा ही हा जो आदेश आहे तो रद्द करण्याची मागणी केलेली होती. त्याची सध्या सुनावणी सुरू आहे. आज अंतिम सुनावणी झाली. सकाळी साडेदहा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत दीर्घकाळ सुनावणी झाली. त्याच्यामध्ये राज्याचे मुख्य अभियोक्ता श्री सराफ, साखर संघाचे वकील अंतरकर, त्याचबरोबर श्री शेख बोरुलकर आणि आमचे वकील ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी आपलं आपलं आर्ग्युमेंट केलं. या दरम्यान राज्य साखर संघाचे वकील अंतरकर यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की मला तर दोन हजार बावीस सालीच एफ आर पी मिळाली आहे. त्यावेळी माझ्या वकिलांनी कोर्टाच्या लक्षात आणून दिलं की याचिकाकर्ते हे दहा वर्षे खासदार असलेली व्यक्ती आहे आणि तरी सुद्धा त्यांना इथपर्यंत यायला तीन वर्षे लागली. मग सामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था काय असेल? आणि त्यांना ते स्वतःसाठी नाही गेले कोर्टामध्ये, या राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून ते गेलेले आहेत. राज्य साखर संघाला आणि त्यांच्या वकिलांना वाटतंय की राजू शेट्टींना एफ आर पी मिळाली दोन हजार बावीस साली, पण आज ह्या क्षणी राज्यातल्या सहासष्ट कारखान्यांनी फक्त एफ आर पी दिलेली आहे. उरलेल्या एकशे चौतीस कारखान्यांनी एफ आर पी दिलेली नाही आणि ती रक्कम थोडी थोडकी नाही तर एकशे साडेतीन हजार कोटी रुपये इतकी आहे. आणि मग याला जबाबदार कोण? या शेतकऱ्यांना वाली कोण? आणि मग म्हणून हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. आणि वकी राज्य साखर संघ हे जसं कारखानदारांचं प्रतिनिधित्व करतं तसं या राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा प्रतिनिधित्व करतं. कारण या राज्य साखर संघाला प्रत्येक शेतकरी टनापाठीमागं एक रुपया वर्षाला वर्गणी देतो. त्या अर्थानं मी सुद्धा तीनशे रुपये या वकिलाला फी द्यायला दिलेले आहेत. जो वकील शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळू नये म्हणून त्या ठिकाणी दावा करतो त्याच्या वकिलाला, त्याच्या फीला ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे गेलेले आहेत, याची त्यांनी जाण ठेवली पाहिजे. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की केंद्र सरकारनं प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे की अशा पद्धतीनं राज्य सरकारला या धोरणामध्ये बदल करता येणार नाही, एफ आर पीची मोडतोड करता येणार नाही. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे केंद्र सरकारच्या वकिलांना मात्र राज्य सरकारची बाजू घेतली. म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था झालेली आहे. पण आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही लढत राहणार.
पुढची काय असणार आहे तुमची काय?
आता जर का हायकोर्टाने आम्हाला न्याय दिला नाही दबावाला बळी पडून, सुप्रीम कोर्टात जाऊ, पण यांना मी सोडणार नाही.
अ, सरांनी जसं की आता सांगितलं की अ, जे काय कारवाई आहे ते स- स- हायकोर्टनी जर निकाल व्यवस्थित दिला नाही, दबावपोटी जर तो निकालही केला तर त्यांची भूमिका ही सुप्रीम कोर्टापर्यंत जायची आहे. या ठिकाणी अ, मी baramati live संपादक अमित बगाडे.